श्रीराम जन्मभूमी स्थानावर भव्य राम मंदिर अयोध्या येथे निर्माण झाले असून मंदिरात भगवान रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर श्रीराम कार्यात प्रत्यक्ष सहभागाचे भाग्य लाभलेल्या कारसेवांचा गौरव सोहळा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जळगाव येथील सांस्कृतिक भवनात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय कुटे, माजी मंत्री तथा आमदार जळगाव मतदारसंघ, बालकिसन बन्नातवाले, ज्येष्ठ स्वयंसेवक, राष्ट्रीय स्वयंसंघ, अर्पणाताई कुटे यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती. सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद ढाचा पाडण्याकरिता गेलेल्या जळगाव तालुक्यातील जवळपास दोनशे सेवकांचा यावेळी सहकुटुंब सा सन्मान करून सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे यामध्ये एक मुस्लिम समुदायाचा व्यक्ती म्हणजेच इस्माईल उर्फ बाबा मिस्त्री हे पण सहभागी होते. त्यांचा पण यावेळेस मोठ्या जल्लोषात सन्मान करण्यात आला.